आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.
Chamorshi तालुक्यातील मौजा विकासपल्ली, रेगडी आणि घोट परिसरात एकवीस मार्च रोजी सायंकाळच्या दरम्यान अचानक आलेल्या अवकाळी वादळ वाऱ्याने आणि गारपीट पावसाने मक्का पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान केले. या आपत्तीमुळे शेतकरी हतबल झाले असून तातडीने पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी माननीय खासदार तथा भाजप अनुसूचित जनजाती मोर्चाचे राष्ट्रीय महामंत्री डॉक्टर अशोकजी नेते यांनी केली आहे. शेती पिकांच्या नुकसानीची पाहणी व शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. या घटनेची माहिती मिळताच माननीय खासदार डॉक्टर अशोकजी नेते यांनी घटनास्थळी भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली. शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. मका हे या भागातील प्रमुख दुबार पीक असून शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. त्यामुळे प्रशासनाने तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी त्यांनी केली. या घटनेची गांभीर्याने दखल घेत माननीय खासदार डॉक्टर अशोकजी नेते यांनी मुख्यमंत्री तथा गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस यांची भेट घेऊन शेतकऱ्यांच्या मदतीसाठी योग्य तो निर्णय घेतला जाईल असे आश्वासन दिले. तसेच जिल्हाधिकारी, तहसीलदार आणि कृषी अधिकाऱ्यांना तातडीने सूचना देण्यात येईल असेही त्यांनी सांगितले. या पाहणीत मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष तथा जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर प्रणयजी खुने, जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर भारतजी खटे, ज्येष्ठ नेते बिरेन सर, नानुभाऊ उपाध्याय, मानवाधिकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष रमेशजी अधिकारी, तलाठी कोडापेजी तसेच परिसरातील शेतकरी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अवकाळी पावसाने मोठे नुकसान झाल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. या संकटांचा विचार करून शासनाने तातडीने निर्णय घेऊन मदतीचा हात द्यावा अशी मागणी शेतकरी बांधवांनी केली आहे.
तर आम्ही या ठिकाणी नरेंद्रपूर येथील अ, जे मक्याच्या मक्के जे पडझड झालेले आहे, प्रचंड शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. या ठिकाणी विशेष करून भेट देण्यासाठी आमच्यामध्ये उपस्थित राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रणयजी खुने आणि या ठिकाणी उपस्थित राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष नानुभाऊ उपाध्ये. तर मी प्रणयजी खुने यांना विचारतो की आपण काय म्हणू इच्छिता या प्रचंड झालेल्या नुकसानीबाबत?
अ, गडचिरोली हा या देशातील सर्वात नक्षलग्रस्त आणि आदिवासी जिल्हा. या जिल्ह्यामध्ये मुख्य व्यवसाय हा शेती आहे आणि सर्व जनतेचा शेतीवरतीच उत्पन्न अवलंबून आहे. आणि अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी पूर्ण स्वतःची इन्व्हेस्टमेंट करून शेती उत्पादन अ, चालू केलं आणि ऐन पीक हातात यायच्या वेळेवर मक्याचा जो उत्पादन होता त्या कालच्या वादळामुळे पूर्ण संपूर्ण जमीनदोस्त झाला आणि ऐंशी टक्के जनतेचे पूर्ण नुकसान झालेलं आहे. तर माझी राज्य शासनाला, केंद्र शासनाला विनंती आहे, गडचिरोली जिल्ह्याला विशेष बाब म्हणून जास्तीत जास्त नुकसान भरपाई देऊन शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न या सरकारने करावा.
आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.